नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अकरा वाजले आणि आज झोपायला रेडी नाही. म्हणजे झोपून उठला आणि खेळायला लागलाय परत. अहो ती पण बॉटल खराब करशील तू. ऑलरेडी एक बॉटल खराब केली मिल्टनची. काय करावं परत. साडे अकरा वाजून पाच मिनिटं झालेत आणि याला झोपायचं नाहीये. काय बघून तिकडं पडतोय कॉर्नरला काय. हम्म? आता पूर्ण जागी झालं. त्यालाच माहिती नाही त्याला काय करायचं. काय चालू आहे?
रडली.
मी लोण्याचं तूप करायला घेतलेलं. तर बऱ्याच वेळेस मोस्ट ऑफ the time आहे ना, तुम्ही बघितलं असेल, आई जेव्हा जेव्हा यायची तेव्हा तेव्हा ना घरून तूप बनवून यायची, एक बरणी दोन बरणी नेहमी आणायची. पण यावेळेस मी म्हटलं की नको, आता यावेळेस मी ट्राय करून बघते. आणि ते काय एकदम बेसिकपासून नाही करायचं मला, ऑलरेडी वरून लोणी आणून दिलेलं आणि त्याचंच करणार आहे. तर काल ऑलरेडी आणलेलं होतं, त्याचं केलं. तर त्याचं कसं काय झालं, कसं झालं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवते दाखवतेच. पण आता अजून एकदा अर्धा किलो आणलं का वरून आपण लोणी? आज पण अर्धा किलो आणलं का? हां, अर्धा किलो लोणी आणलेलं आहे. एक सहाशेला वगैरे भेटलं गिरगायचं, त्याचं मी आता बनवायला घेणार आहे. सो चला दाखवते तुम्हाला. तर वरूनचं चालू आहे जेवण, चिकन बनवलं, चिकन खातोय. हा इकडे खाली खेळतोय, सगळा पाण्याचा पसारा केलाय. मला बनवायचंय लोण्याचं तूप. तर आता बेसिकली मी कधीच बनवलेलं नव्हतं, तर काल लकीली बनलं बनवलंय, तर तेच मी तुम्हाला सांगेलच कसं बनलं. पण आज मी परत बनवायला घेणार आहे. तर आपल्यापैकी कोणत्या कोणत्या मैत्रिणी असं घरी तूप बनवलं मला नक्की करून कमेंट करून सांगा. ॲक्च्युली आम्ही कधी घरी बनवत नाही, बट हे फक्त आणि फक्त अव्यांशसाठी चाललेलं आहे. काल मी कढाईमध्ये बनवलं होतं, सो आज मी स्टीलच्या पातेल्यात बनवणार आहे. आणि हे अर्धा किलोचं गिरगायचं लोणी आहे. तर त्याचा कलर असा पिवळसर आहे, म्हणजे प्युअर लोणी आहे I guess. ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना माहितीच असेल. तर मी हे पहिले कट करून घेते. Taste was good. काय आलं लगेच. तू ते भांडे कशाला चोखतोय बाळा? वरून आवर जरा फास्ट फास्ट झाला, आता बराच वेळ झाला. अरे ते काल तर त्या कढईमधून फेस पण ते फेस वगैरे येतं ना, ते बाहेर आलं होतं. अरे
तो आणि छोट्या गॅसवर ठेव.
नाही, आता अगदी कमी केला गॅस, कमी केला एकदम.
हा, अगं ऐक ना बाबा,
थांब ना आता, काही त्याच्यावरती बोलू नको, थांब जरा आता, मी अजून व्हिडिओ चालू आहे.
परत खराब होईल बेबी,
थांब ना आता, मला कळलं म्हणूनच मी काहीतरी प्लॅन करूनच केला असेल ना.
तोच तो प्रॉब्लेम.
हो, तू करतो का?
हा,
तू करतो का?
त्याला काय बंद कर गॅस.
हा मग कर. समजतंय का?
मला समजतंय.
मी इथेच थांबणार आहे, मला गडबड.
बाजू बाजू. Step number one,
Step number one,
दुसऱ्या गॅसमध्ये घ्या. स्टेप नंबर टू, कमी गॅस करा.
कमी गॅस करा.
स्टेप नंबर थ्री, हेच ठीक आहे.
हा अरे हे बघ ना, काढला आता.
मोठा चमचा घ्यायचा आणि असं असं कडवत बसायचं.
हो तेच करणार.
हो हा माकड चल.
तू सगळे भांडे लावायचं काम.
ते बादमाचा आंबा कुठे ठेवलाय?
तू कोण कुठे ठेवला? तू तूच उचललं ना
नाही ग बाळा.
ते बघ ना, ते ह्याच्याजवळ. अहो भांडे लावते बघा, किती हुशार झालाय. हा ठेव तिथे, गुड बॉय. ठेव तिथे, त्याच्यावर झाकण ठेव. झाकण ठेवेल आता. ठेव तिथे झाकण ठेव, त्याच्यावर झाकण ठेवायचं राहिलं ना. हा ठेव, त्याला ते खाली चिटकले ना, ते काढता येत नाही. <laughs> हा ठेव तिकडे, तेव्हा आता ठेवेल. आणि ठेवा. व्हेरी गुड. वा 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 वा. आता नको काढू ते, तसंच राहू दे बाळा. अहो नको ना बाळा, ते नकोच लागेल पाहायला.
माकड मंकी चल बाजूला.
परत असते काढायला बघ. इथे बनवतीये.
आणि बेबी काय आहे ना, रात्री मला हे साफ करावं लागणार ना पूर्ण.
हा हा
ते बी केअरफुल, तूप पडू नको देऊ.
ते फेस आलाय, ते फेस सगळं निघाला ते.
हा ते सांगतोय, बी केअरफुल बाबा.
ते पप्पांनी हे केलं होतं ना, मोठं गॅस केला होता. असं हलवायचं ना,
हा पुढे मागे हॅलो.
पुढे मागे चाललंय. इथे असं आलं आलंय सध्या तरी, पण अजून हे सगळं लोणीच घट्ट आहे सगळं.
किती राहिला आता चिकन?
चिकन उद्यासाठी होऊन जाईल माझं. आज रात्री पिठलं करणार आहे मी.
कोण करणार? तू तर म्हणे संध्याकाळी खाऊन टाकणार आहे.
मी उद्या खाईल.
अरे उद्या संध्याकाळी काजू करी आहे.
हा हा रात्री बनव ना काजू करी.
काजू करी, काजू करी बनवणार.
नाना आल्यावरच बनवणार ना, नाना काय संध्याकाळच्या येणार नाही. मग त्यावेळेस काजू करी बनवू, सकाळी मी चिकन खाईल.
काय चाललंय तुझं? परत हे मागे ओढ पुढे ओढ, एवढंच चाललंय. ठेवतो त्याला किचन मध्ये खूपच इंटरेस्ट.
काल आहे ना चालता चालता कळ बसली मला.
हा
हे बघ इकडचा बसली का
अच्छा
किती मी बारीक दिसते. मी बघ तू किती जाड दिसते,
हा तू पकड मी कॅमेरा. कस काय वेळ माझा फेस एवढा जाड दिसतो इथे?
कारण की तू आहे आणि मी बारीक आहे.
नाही रे केस आहे का?
मी बारीक आहे, तू जाड आहेस.
अरे बाबा नाही, मी केस धुतले ना.
अभी है तो है, उसको कुछ नहीं कर सकते. ये आणि काय कुठे काय काय लावत बसते.
काय लागलं आता?
आंबा कस काय इथे लागला.
अरे याच्यामुळे लागलं असेल. हे आमचा दुसरा शेफ केस नाही ना.
ह्याला हेच असतं की हे हलवत राहायचं असतं हे असं.
ठीक आहे आधी, आणि मग तुम्हाला पुढे दाखवते कसं झालंय काय झालंय. चलो भेटू पुढे, कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. ओ देवा, याला कुकरचं भांडच पुराण
आवो
त्याने इथून सगळं भांड काढलं. दोन कुकरचे डबे काढले खाल्ला.
अव्यांश, अरे बाळा नको ना रे.
तू पण कसं बाहेर निघाला आलं बघ किती तू कॉर्नर मधून. एवढा चेअर लावून पण काय उपयोग होत नाही बाबा. अजून किती वेळ चालेल असं कलर यायला पाहिजे पिवळा पिवळा ना.
हो ह्याला कर हलव चांगला, उलट हलव.
कसं बीबी असं हलवून किंवा असे चमचे धरला तर काय फरक पडतो?
अरे मला माहिती नाही, मला आजी नेहमी म्हणायची असं नाही हलवायचं, तुला अंदाज नाही येत तूप झालंय का नाही.
हे अच्छा मग आता झालंय कसं आणलं?
नाही ते खाली सेटल होतं बेबी सगळं
नाही अजून काहीच नाही. बरे बरे, हे असं दाणे दाणे व्हायला पाहिजे ना तू, आहे ना दाणे दाणे ना.
होतंय सेटल. हा असं व्हायला पाहिजे. हो
आपण एकदम कमी गॅस केलाय. केवढं ऊन पडलं. जे तूप जे आता मी कडवायला टाकलं होतं ना, मी तुम्हाला थोडक्यात दाखवते कसं झालंय. एक पर एकदम छान येलो कलर आलेला आहे.
आणि फायनली मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये आत्तापर्यंत फर्स्ट टाइम हे बनवलं फुल. आता जे लोक ना एकदम दुधाचं साय काढतात मग त्याचं लोणी बनवतात, ते तितकं आपल्याला जमत नाही ऑनेस्टली, उगाच काही फेका मारण्यात काही अर्थ नाहीये. आणि जे डायरेक्ट लोणीचं जे आहे तूप ते ते मी असं बनवलं आहे. आता <laughs> मी तुम्हाला सांगायचं होतं महत्वाचं, काल पण मी तूप बनवलेलं. थांब, आधी ना ह्याचे भांडे सगळे व्यवस्थित काढून ठेवले. तर काल पण मी तूप बनवलेलं. तर कालच्या तुपाचा विषय असा आहे की तुम्हाला दाखवते.
चला चला चल आतमध्ये आहो. इकडे
सॉरी बट मला हे आयडिया नव्हतं, त्याच्यामुळे हे अर्धा किलोचं होतं, ते अर्धा किलोचं बनवलं. तर हे काल बनवलं होतं, तर याचा लुक काहीसा असा आहे. तर याचा अंदाज नसल्यामुळे ना हे सगळी गडबड होऊन गेली काल.
चल
आणि आता ते कशासाठी वापरू शकते काय मला त्या कमेंटमध्ये सांगा की वापरू शकते की नाही सगळ्या गोष्टी, मग मी तसं त्याचा यूज करेल. कारण सहाशे रुपयाला त्याचं लोणी आणलेलं, आजही तेवढंच आणलं अर्धा किलोचं. चल बा मम्मा येते तिकडे, चल मम्मा येते, आली मम्मा आली, चल चल मम्मा आली. तर तर मी ते केला गेलं, त्याचा रिझल्ट तो तसा झाला. म्हणून आज म्हटलं एकदम केअरफुली एकदम कमी जास्त करा. काल माझ्याकडनं काय चूक झाली की खूप मोठा मी गॅस करून ठेवलेला. ये इकडे चल मम्माकडे ये, मोठा गॅस झाला आणि त्याच्यानंतर मग ते सगळं बाहेर पण उतू उतू पण गेलं मोठ्या कडेमध्ये घेऊन पण, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कडेमध्ये ट्रान्सफर केलं परत मोठ्या भांड्यामध्ये, खूप उतू गेलं, मोठा कमी गॅस मोठा कमी गॅस, म्हणजे टेम्परेचरचा अंदाज नाही आला थोडक्यात, त्याच्यामुळे ते असा त्याचा लॉस झाला.
बस खाली आहो, बस खाली इकडे.
तर त्याचं काय करता येईल बघू. तर असं झालं सगळं.
हा वरती आहे बाळा.
फायनली माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा मस्तपैकी तूप बनवलं, खूप भारी वाटतंय.
अरे थांब ना.
त्या दिवशी ज्या साड्या वगैरे टाकल्या होत्या तर त्या मी घ्यायला चालली आहे. तर मी आज काहीसं असं लुक केलेला आहे. लुक म्हणजे काहीच नाही, सगळं हेअर बांधले आणि असा नवीन वेगळा टॉप घातला, बाकी काही नाही. तर म्हटलं त्यांनी ॲक्च्युली कालच बोलवलं होतं मला, बट काल खूप गर्दी होती, काही जाऊ नाही शकले. आज जाऊयात. आणि जे काय माझं राहिलेलं होतं आणि इस्त्रीचे कपडे ऑलरेडी टाकलेले ते घेऊन यायचेत आणि दुसरे घेऊन जायचेत परत, त्यातले काही पप्पांना वगैरे लागले तर मग हेल्प होईल असं म्हटलं. चला पटपट हे कामं करून घेते, झोपला बेबी तोपर्यंत. ब्लाऊज असं स्टिच केलंय, घातल्यानंतर माहित नाही कसं दिसेल. आणि हे एक होतं back side, front side. Walking time ते येणार आहे.
नाही का
रिपेअर न्यायला नेत नाही आपण चाक. हा, मला थोडासा प्रॉब्लेम वाटतोय, सो मी परत चालली आहे. तशीच वॉकला पण जाणार आहे. सो आज तुला शूज घालायला वेळ लागेल का? बाहेर येऊ केला
तू घे तुझी शूज.
वॉकला पण जाणार पुढे. आणि ब्लाऊजमध्ये थोडासा मला प्रॉब्लेम वाटला म्हणून मी ते परत केला. तर काय प्रॉब्लेम झाला काय मी आता पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल, कारण हा ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.